स्वातीने तिच्या लग्नाची खूप स्वप्न सजवली होती. तिचं लग्न झालं आणि ती तिच्या सासरी आली. आज स्वातीची मधुचंद्राची रात होती. ती खूप उदास होती, कारण तिच्या वडिलांनी तिचं लग्न तिच्यापेक्षा दुप्पट वय असलेल्या माणसासोबत लावून दिलं होतं. त्यामुळे तिची सगळी स्वप्न धुळीला मिळाली होती. तिच्या सासरी अजून कोणीच नव्हतं. एक लहान दीर होता आणि लग्नात लांबच्या नात्यातली काकी आली होती, पण ती पण संध्याकाळ झाली की तिच्या घरी निघून गेली. स्वातीला त्या घरात खूप घाबरल्यासारखं वाटत होतं. नव्या नवरीच्या मनात जो उत्साह असतो, जो रोमॅन्स असतो, त्याची जागा एका मोठ्या भीतीने घेतली होती. तेवढ्यात तिचा नवरा दारूच्या नशेत झिंगून त्यांच्या खोलीत आला आणि न काही बोलता न ऐकता वेड्यासारखा तिच्या अंगावर तुटून पडला. स्वातीने कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की तिची लग्नाची पहिली रात्र एवढी भयानक असेल. तिच्या डोळ्यातून झरझर पाणी यायला लागलं. ती फक्त एखाद्या माशासारखी तडफडत होती. तिला ओरडायचं होतं, पण तिच्या नवऱ्याने तिचं तोंड हाताने दाबून धरलं होतं आणि हैवानासारखा तिच्यावर नुसता तुटून पडला होता. थोड्या वेळानंतर तो हैवान थकून झोपून गेला. मग स्वातीने हुंदके देत तिच्या आईला फोन केला. एवढ्या रात्री मुलीचा फोन बघून आईची झोपच उडाली. जेव्हा स्वातीने रडून रडून तिच्या आईला तिला झालेला त्रास, तिला झालेल्या वेदना सांगितल्या, ते ऐकून आईचं काळीज फाटलं. पण तिची आई स्वतः वेदना सहन करून तिचं आयुष्य घालवत होती. तिची आई मरगळलेल्या आवाजात म्हणाली, स्वाती, मी तुझ्या वडिलांना किती वेळा समजावून सांगितलं होतं की एखाद्या चांगल्या मुलाशी आपल्या मुलीचं लग्न लावून द्या, पण तुझ्या वडिलांनी खर्च वाचवण्याच्या नादात कुठल्याही मुलासोबत तुला बांधायला तयार झाले होते. असं म्हणत ती फोनवरच जोरजोरात रडायला लागली आणि म्हणाली, आता जे पण आहे, जसं पण आहे, तुला सहन करूनच जगावं लागणार आहे, कारण इथे तुझे वडील तुला परत आश्रय देणार नाहीत. स्वातीला काहीच कळत नव्हतं की आता काय करायचं ते. असं वाटत होतं की एका नरकातून सुटून दुसऱ्या नरकात येऊन पडली आहे. खूप मुश्किलीने तिने तिचं दहावीचं शिक्षण पूर्ण केलं होतं. तिला पुढे शिकण्याची खूप इच्छा होती, पण दहावी झाल्यानंतर तिच्या वडिलांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की आता इथून पुढे तुला शिकायची काही गरज नाही. स्वातीला खूप शिकायचं होतं, मोठ्या पगाराची नोकरी करायची होती, पण वडिलांच्या एका निर्णयाने तिची सगळी स्वप्न मातीमोल केली. तिच्या वडिलांनी सांगितलं होतं की आता घरात राहून घरातली कामे शिकून घे, म्हणजे लवकरात लवकर तुझं लग्न लावून देतो. वडिलांचं बोलणं ऐकून तिचं काळीज धडधडायला लागलं होतं. तिच्या आईने खूप मुश्किलीने तिला सावरलं होतं. घरात वडील आईशी रोजच भांडत असायचे. दारूच्या नशेत तिचे वडील आईला रोजच मारत असायचे, शिव्या द्यायचे आणि हे सगळं बघूनच ती मोठी झाली होती. आज तिच्या वडिलांनी तिला त्याच नरकाच्या अग्नीत होरपळायला ढकलून दिलं होतं. तिला पण तिथे तेच सगळं सहन करावं लागणार होतं जे एवढी वर्ष तिची आई सहन करत आली होती.
वेदनेने रडत तडफडत रात्रीची कधी तिला झोप लागली तिला समजलंच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी पाण्याच्या जोरात फटक्याने तिला जाग आली. ती घाबरून धडपडत उठली. तेव्हा ती एक भयानक स्वप्न बघत होती आणि त्यामुळेच खूप घाबरलेली होती. तिचा नवरा रागात दात खात म्हणाला, अगं महाराणी, मी तुला आरामात सुखात लोळत पडायला आणलेली नाही, तर घरातली कामं करायला आणलेली आहे. चल उठ लवकर, आमच्यासाठी चहा आणि नाश्त्याची तयारी कर. स्वाती सकाळी सकाळी नवऱ्याचं रूप बघून हैराण झाली. तरी पण तिने स्वतःचे कपडे नीट केले आणि बाथरूममध्ये गेली. आंघोळ करून लाल कलरची साडी नेसत असताना तिच्या काळ्याभोर डोळ्यात पाणी आलं होतं. तिच्या मैत्रिणींच्या लग्नासाठी तिने ही साडी खरेदी केली होती. त्यावेळी ती खूप आनंदात होती. त्या साडीत एकदम सुंदर दिसत होती. त्यामुळे तिच्या मैत्रिणी तिला चिडवत होत्या, जर तुझ्या स्वप्नातल्या राजकुमाराने तुला या साडीत बघितलं ना तर तुझ्या रूपाच्या जादूतून तो कधीच बाहेर येणार नाही. आज पण त्या साडीत तिचं रूप निखरून आलं होतं, पण तिच्या चेहऱ्यावरील नाराजीमुळे तिचं सगळं सौंदर्य फिकं पडलं होतं. लवकरच तयार होऊन ती किचनमध्ये आली. किचन खूपच घाण आणि अस्वच्छ झालेलं होतं. सगळ्यात अगोदर ती किचन साफ करायला लागली. तेवढ्यात तिचा नवरा किचनमध्ये आला आणि तिला जोरात कानाखाली वाजवत म्हणाला, तू सकाळी उठल्या उठल्या साफसफाई काय करत आहेस? सगळ्यात अगोदर माझ्यासाठी नाश्ता बनवून दे, मला खूप भूक लागली आहे. तेवढ्यात तिचा धीर पण किचनमध्ये आला आणि म्हणाला, वहिनी, माझ्यासाठी पुरी भाजी बनवून दे. तिचा नवरा म्हणाला, मला कांदा पोहे बनवून दे. स्वाती घाबरून थरथर कापत त्या दोघांच्या फरमाईश पूर्ण करायला लागली. दोघं नाश्ता करून आपापल्या मार्गाने निघून गेले. तेव्हा कुठे स्वातीने मोकळा श्वास घेतला. तिला त्या घरात गुदमरल्यासारखं होत होतं. हळूहळू असेच दिवस पुढे जात होते. स्वातीचा नवरा प्रत्येक वेळी तिला दाबून ठेवत असायचा. लहान लहान कारणावरून तिच्यावर हात उचलत होता. त्या घरात मोठं असं कोणीच नव्हतं, त्यामुळे तो कुणालाच घाबरत नव्हता. तिचा दीर पण तिला छोट्या छोट्या गोष्टीवरून टोमणे मारत असायचा आणि राग आल्यावर घरातलं सामान तिच्या पुढे फोडून स्वतःचा पुरुषार्थ दाखवायचा प्रयत्न करत असायचा. जर त्या घरात तिचा नवराच तिची इज्जत करत नसेल, तिला मानसन्मान देत नसेल, तर मग दीर तरी का करेल? असं करत करत हळूहळू दिवस पुढे सरकत होते. एक दिवस तिची तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे घरातले कुठलेच काम तिने केले नव्हते. तिचा दीर बाहेरून घरी आला आणि बघितलं की घरातला सगळा पसारा काम तसंच पडलं आहे. तसा तो लगेच स्वातीजवळ गेला आणि रागात ओरडत म्हणाला, वहिनी, तू किती कामचोर आणि आळशी झाली आहेस. तू माझ्यासाठी जेवण का बनवलं नाहीस? स्वाती म्हणाली, अहो भाऊजी, माझी तब्येत बरी नाही, मला खूप ताप आला आहे, त्यामुळे खूप अशक्तपणा पण आहे. असं म्हणतच होती तेवढ्यात तिच्या धीराने तिच्या नाजूक गोऱ्या गालावर जोरात कानाखाली वाजवली.
आणि म्हणाला, दादा ऐकत आहेस ना की वहिनी काय म्हणत आहे ते? तिने आपल्यासाठी जेवण बनवलं नाही. घे दादा, तू पण तिची चरबी उतरव. तिला चांगली लाल पिवळी कर, म्हणजे तिची अक्कल जाग्यावर येईल. तिच्या नवऱ्याने मागचा पुढचा काहीही विचार न करता तिला लाथेने आणि बुक्क्याने मारायला सुरुवात केली आणि म्हणाला, नालायक कुठली, इथे मी तुला घरातली कामं करायला घेऊन आलो आहे आणि तू आहे की कामचुकारपणा करत आहेस. इथून पुढे माझ्या भावाला एकही तक्रार करायची संधी मिळाली नाही पाहिजे, नाहीतर तुझं काही खैर नाही. स्वाती बिचारी तडफडत विचार करत होती, अशा जनावरांसोबत माझ्या वडिलांनी माझं लग्न लावून दिलं आहे. तिच्या डोळ्यातून टपटप पाणी गळायला लागलं. तिला मारून नवरा खोलीतून बाहेर निघून गेला. मग तिचा दीर कुच्छित हसत म्हणाला, बघितलं ना मला उलट उत्तर देण्याची काय किंमत मोजावी लागते. आणि तसंही तू जर माझ्याशी मिळून मिसळून राहिलीस तर तुझ्या जखमांवर मी मलम लावू शकतो. असं म्हणत तो तिला चुकीच्या पद्धतीने हात लावायला लागला. हे बघून स्वाती हैराण झाली. तेवढ्यात शेजारी राहणाऱ्या वहिनी घरात आल्या. तसा धीर उठून बाहेर निघून गेला. स्वातीला तिच्या शेजारच्या वहिनीने आसरा दिला. ती खूप वेळ हुंदके देत रडत होती आणि मनात विचार करत होती की का हे सगळं माझ्यासोबतच होत आहे. तिला अगोदर वाटत होतं की तिचा नवरा बंद खोलीत तिच्यासोबत चुकीचा व्यवहार करतो, पण आज धीराने भडकवल्यावर तिच्या नवऱ्याने तिला मारायला सुरुवात केली. तिला वाटत होतं नवरा रागीट स्वभावाचा आहे, काही दिवसांनी हळूहळू प्रेमाने त्याला आपलंसं करून घेईल. पण आज ज्या पद्धतीने त्याने तिला जनावरासारखं मारलं होतं की ते हे सगळं विसरू शकत नव्हती. त्यात धीराची वाईट नजर तिला आतपर्यंत तोडून टाकत होती. आता मग या घरात मी कोणासाठी राहू आणि कुठल्या अधिकाराने राहू? फक्त दोन वेळेच्या भाकरीसाठी आणि नवऱ्याचा आणि धीराचा मार खाण्यासाठी? तिने लगेच तिच्या आईला फोन करून घडलेला सगळा प्रकार सांगितला. तिची आई म्हणाली, स्वाती तुला तर माहीतच आहे, मी स्वतः तुझ्या वडिलांच्या घरात आश्रित असल्यासारखे आहे आणि ते तुला तुझा संसार मोडून इथे कधीच येऊन देणार नाहीत. जर तुझे वडील एवढे चांगले असते तर तुझं लग्न एखाद्या चांगल्या घरात लावून दिलं असतं. असं म्हणत तिची आई फोनवर रडायला लागली. स्वाती म्हणाली, आई आपण कधीपर्यंत आपल्यावर होणारे अत्याचार सहन करत राहायचे गं? अख्खं आयुष्य तू वडिलांचा मार खात घालवलास आणि आता मी पण मार खाण्यासाठी मजबूर होऊन राहिले आहे. आपला जन्म फक्त मार खाण्यासाठी आणि अत्याचार सहन करण्यासाठीच झाला आहे का?
स्वातीची आई लेकीच्या या प्रश्नाने तडफडून उठली. पण तिच्या आईत एवढी हिंमत नव्हती की ती तिच्या नवऱ्यासमोर तोंड उघडेल. पण आज स्वातीला त्या घरात राहायचंच नव्हतं. जर बापाच्या शिव्याच खायच्या आहेत तर नवऱ्याच्या माऱ्यापेक्षा चांगल्याच असतील. तेवढ्यात तिचा दीर घरात माघारी आला आणि तिला एकटीला बघून तिच्यावर जबरदस्ती करायला लागला. स्वातीने स्वतःला वाचवण्यासाठी तिच्या हातात जे पण येत होतं त्याने मारायला सुरुवात केली. त्यामुळे तिचा धीर जाऊन भिंतीवर आदळला आणि त्याच्या डोक्याला मार लागला. तसा तो शिव्या देत तिथून पळून गेला. तेव्हा स्वातीने वेळ न घालवता तिचं सामान पॅक केलं आणि लगेच नवऱ्याचं घर सोडून तिथून निघून आली. जेव्हा ती तिच्या माहेरी आली तेव्हा तिने तिच्या वडिलांना तिच्या नवऱ्याची आणि धीराची कृत्य सांगितली. पण तिच्या वडिलांनी तिची बाजू घ्यायची सोडून तिच्यावरच ओरडायला सुरुवात केली आणि तिला तिच्या नवऱ्याच्या घरी परत जायला सांगितलं. पण स्वाती पण तिच्या मतावर ठाम राहिली की ती तिच्या सासरी परत जाणार नाही. इकडे तिच्या नवऱ्याला जेव्हा हे समजलं की त्याची बायको घर सोडून माहेरी गेली आहे, तो खूप चिडला आणि म्हणाला, जोपर्यंत ती माझ्या पायावर नाक घासून माफी मागायला तयार होत नाही तोपर्यंत मी तिला नेण्यासाठी येणार नाही. स्वाती खूप टेन्शनमध्ये होती. एक वेळ तर तिला असं वाटत होतं की जाऊन जीव द्यावा, पण नंतर तिने विचार केला की जीव देऊन काय होणार आहे, माझे गुन्हेगार तर मोकळे सुटतील. हळूहळू करून तिने तिची हिंमत वाढवली. तिची एक मैत्रीण वकील बनली होती, त्यामुळे तिच्या मदतीने तिने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली. जेव्हा तिच्या वडिलांना हे सगळं कळालं तेव्हा ते रागात म्हणाले, आता तू माझ्या घरात राहायचं नाही, तू माझ्या घरातून निघून जा. तुला पोलिसांच्या जवळ जायचं आहे तर तू तुझी लढाई तुझ्या हिमतीवर लढून दाखव. स्वाती रागात खूप जोरात ओरडत म्हणाली, बाबा, या घरावर माझा पण अधिकार आहे. तुम्ही मला जन्माला का घातलं? फक्त यासाठी की जगाची ठोकर खाण्यासाठी? लोक मुलाला जन्माला घालून आयुष्यभरासाठी त्यांना रडायला, लाचार होऊन जगायला सोडून देतात. हा पण विचार करत नाहीत की ज्या मुलांना आपण जन्म दिला आहे त्याच्या सुखदुःखाचा विचार करायची जबाबदारी पण आपली आहे. मी तुमच्याकडून मदतीची कुठलीच अपेक्षा करत नाही, पण मी हे घर सोडून कुठेही जाणार नाही, कारण हे घर माझं आहे. तिच्या वडिलांनी पुढे येऊन तिच्यावर हात उचलण्याचा प्रयत्न केला, पण यावेळी मध्ये तिची आई आली आणि म्हणाली, बस आता खूप झालं. तुम्ही आजपर्यंत मला खूप मारलं, माझ्या मुलीला पण खूप त्रास दिला आहे. आता मी हे सगळं माझ्या मुलीसोबत नाही होऊन देणार जे तुम्ही आयुष्यभर माझ्यासोबत केलं आहे. माझी मुलगी परत त्या नालायक माणसाकडे जाणार नाही आणि त्याला चांगलीच अद्दल घडवेल. तुम्हाला पण जर तुमची मस्ती जिरवायची असेल तर तसं सांगा, मी पण लगेच पोलिसांच्या जवळ जाऊन तुमची तक्रार करून येते.
माझी मुलगी जे करत आहे ते अगदी योग्य करत आहे. वेळ असतानाच मी पण तुमच्याविरुद्ध आवाज उचलला असता तर आज माझ्या मुलीचं आयुष्य असं बरबाद झालं नसतं, असं म्हणत स्वातीची आई रडायला लागली. पुढे जाऊन स्वातीने तिच्या आईला आधार दिला. तिचे वडील दोघींना असं एकत्र आलेलं बघून रागात पाय आपटत तिथून निघून गेले. शेवटी स्वातीच्या गुन्हेगार नवऱ्याला आणि दिराला पोलिसांनी पकडून जेलमध्ये टाकलं होतं. ही स्वातीची लढाईची पहिली पायरी होती आणि त्यात ती जिंकली होती. आज तिच्यातला आत्मविश्वास जागा झाला होता. हळूहळू दिवस पुढे गेले आणि मग स्वातीचा घटस्फोट पण झाला. स्वातीला तिच्या आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं होतं. तिच्या वडिलांनी तिला थांबवण्यासाठी खूप प्रयत्न केला, पण स्वाती आता थांबणाऱ्यांमधली नव्हती, कारण आज तिची आई तिच्या बाजूने खंबीरपणे उभी होती. स्वातीने परत तिचं राहिलेलं शिक्षण सुरू केलं. आता तिचे वडील आईच्या समोर तोंड उघडायला घाबरत होते, कारण त्यांनी बघितलं होतं की दोघी मायालेकी एकत्र येऊन अद्दल घडवण्यासाठी कुठलीही हद्दपार करू शकतात. स्वातीने तिचं शिक्षण पूर्ण केलं. त्यासाठी ती तिच्या शहरातल्या मैत्रिणीजवळ राहायला आली, म्हणजे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एखादा चांगला जॉब शोधू शकेल. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर दोन महिन्याच्या आतच तिला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. नोकरी मिळाली की लगेच तिने तिच्यासाठी स्वतंत्र भाड्याचं घर घेतलं आणि तिच्या आईला तिच्यासोबत शहरात घेऊन आली. तिचा बाप गावाकडे आता एकटा पडला होता. कधी कधी बायकोला आणि मुलीला भेटायला शहरात येत असायचा. स्वातीच्या बापाला आता पश्चाताप होत होता. ज्या मुलीला तो कचरा, ओझं समजत होता, आज तीच मुलगी तिचं आयुष्य पहिल्यांदा आनंदात आणि इज्जतीत तिच्या आईसोबत जगत होती. आणि मी या सगळ्यांपासून खूप लांब आहे. एकदा स्वातींच्या वडिलांची तब्येत खूप खराब झाली, म्हणून ती त्यांना उपचारासाठी तिच्याजवळ शहरात घेऊन आली. त्यांची खूप सेवा केली, काळजी घेतली. मुलीने घेतलेली काळजी बघून तिच्या वडिलांना त्यांनी केलेल्या चुकांची जाणीव झाली की त्यांनी तिची साथ न देऊन किती मोठी चूक केली होती. तिचे वडील खुश होते की त्यांनी तिला एवढा विरोध करून पण आज ती तिच्या आयुष्यात तिच्या पायावर उभी राहिली आहे. या लायक बनली होती की ती स्वतःच्या हिमतीवर तिच्या आईवडिलांची काळजी घेऊ शकत होती आणि तिचं स्वतःचं आयुष्य स्वतःच्या मर्जीने आणि हिमतीने जगत होती. जर मुलींना दाबून सक्तीच्या वातावरणात ठेवलं तर त्यांचे कोणीही शोषण करू शकते. त्यामुळे स्वतःच्या मुलींना एवढं मजबूत बनवा की कोणीही तिला त्रास देऊन तिचं शोषण करू शकणार नाही. आणि जर लग्नानंतर तिच्यावर ही वेळ आली तर तिच्या आईवडिलांनी तिची साथ द्यायला पाहिजे. जर आईवडीलच मुलींना साथ देत नसतील तर मग त्यांच्याबद्दल दुसरं कोण विचार करणार?
आज स्वातीने तिच्यासाठी आवाज उचलला होता आणि तिच्या आईने खंबीरपणे तिची साथ दिली होती. म्हणूनच आज स्वाती आणि तिची आई त्यांचं आयुष्य कुणाच्याही आधाराशिवाय आनंदात आणि सुखात स्वतःच्या मर्जीने जगत आहेत. आज स्वातीने स्वतःसाठी नवऱ्याच्या आणि वडिलांच्या विरोधात जाऊन जे पाऊल उचललं होतं ते बरोबर होतं का चुकीचं ते कमेंट करून नक्की सांगा.